लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाबद्दल ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच अर्थात बैलपोळ्याचा सण. आज श्रावण अमावस्येला सर्वत्र बैलपोळ्याचा सण साजरा होत आहे. या सणाच्या अनुषंगानं आवश्यक साहित्यांची बाजारपेठ गेल्या काही आठवड्यापासूनच सजलेली आहे. आज साजरा होणाऱ्या पोळ्यासाठी दिंडोरी रोडसह panchvati तील कृषी साहित्य विक्रेत्यांकडे खरेदीसाठी शेतकऱ्यांची झुंबड उडाली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठांमध्ये पोळ्याचं साहित्य खरेदीसाठी सुरू असलेल्या लगबगीमुळे यंदाचा पोळा उत्साहात साजरा होणार आहे. त्याचबरोबर यंदा चांगले पर्जन्यमान राहिल्यानं शेतकऱ्यांमध्ये विशेष आनंद आहे. तसेच आज सकाळपासून जिल्हाभरात पावसाची संततधार पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. त्यामुळे बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा होणार आहे. बैलासाठी लागणारे वेसण, घुंगरमाळ, पैंजण, म्होरकी, घाटी, झूल आणि गोंडे असे विविध प्रकारचे साहित्य शेतकऱ्यांनी खरेदी केलेले आहे. तसंच बैलाप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी घरोघरी देखील मातीच्या बैलांचं पूजन केलं जात आहे. बाजारात पारंपरिक मातीच्या बैलांसह प्लास्टर ऑफ पॅरिसचे विविध आकारातील आणि रंगसंगती असलेले बैल देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ते खरेदी करण्यासाठी शहरवासियांची देखील काल रविवारी मोठी झुंबड उडाली होती. त्यातून छोट्या मोठ्या विक्रेत्यांना आर्थिक हातभार देखील लागलेला आहे. बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकरी वर्ग खरेदीसाठी कालपासूनच बाहेर पडलेला असून यंदा पावसानं चांगली बॅटिंग केल्यानं शेतातील पिके देखील जोमात आहे. त्यामुळे बळीराजा सुखावलेला असून त्यांना लाडक्या बैलाच्या सजावटीसाठी सढळ हाताने खरेदी केल्याचं मार्केटमध्ये सध्या चित्र दिसून येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.